आ कृषी आणि बंधू भगिनी, विशेष करून माझे शेतकरी मित्र सर्वच जण उपस्थित झाला आहात. सर्वांचं मी या दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. आणि चिरंजीव स्वप्नील ची सौ कांशिनी श्यामल या दोन वधूवरांच्या भावी भावी आयुष्यात त्यांना आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं, यांच्या हातून देशाची सेवा घडो, यांच्या हातून सनातन हिंदू धर्माची सेवा घडो आणि यांच्या हातून वृक्ष संवर्धन हो, यांच्या हातून निसर्गाची सेवा घडो. विशेष करून यांच्या हातून आपल्याला ज्यांनी सृष्टी दाखवली ते आई वडिलांची सेवा घडो आणि सासू सासऱ्यांची अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा घडो, अशी सदिच्छा मी जगाचा जगनायक पंढरीश परमात्मा पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या गावडे परिवाराच्या वतीने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या दोन्ही वधूवरांना शुभे लक्ष नव्हे कोटी कोटी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द इथे थांबवतो. नांदा सौख्य भरे, सौख्य भरे.